नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. शुभमन गिलने कर्णधारपदाची पहिली परीक्षा जवळजवळ पार केली आहे. इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत प्रत्येक सामन्यात पराभवाचा धोका होता. त्या मालिकेत भारताने दोन सामने जिंकण्यात यश मिळवले. भारतीय संघाच्या फलंदाजांनी आणि गोलंदाजांनी अद्भुत खेळ दाखवला. त्यामुळे गिलच्या नेतृत्वाखाली युवा भारतीय संघाने जबरदस्त फाईट दिली आणि मालिका दोन दोनने बरोबरीत सोडवली. या मालिकेत गिलसह के एल राहुल, जडेजा यांनी अफलातून कामगिरी केली. पण त्यापैकी एक खेळाडू असा होता जो सर्वात मोठा हिरो म्हणून उदयास आला, तो म्हणजे Mohammed Siraj. त्यामुळे Mohammed Siraj या मालिकेत सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरला. त्याने पाच सामने खेळले आणि त्याच्या नऊ डावात तेवीस विकेट घेतल्या. याच दरम्यान सिराजने एकूण एक हजार एकशे तेरा चेंडू टाकले. शेवटच्या कसोटीत तर मियाँ भाईने अद्भुत कामगिरी करून दाखवली. या सामन्यात त्याने घातक गोलंदाजी करत नऊ विकेट घेतल्या. सीमारेषेला सोडलेला झेल पाहून वाटलं भारत सामना गमावणार, मात्र सिराजने त्याची चूक सुधारली आणि शेवटच्या दिवशी आग ओकणारे चेंडू टाकून अविस्मरणीय स्पेल फेकत भारताला निसटता सहा धावांनी विजय मिळवून दिला. मित्रांनो, मोहम्मद सिराजविषयी आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.